राजू बाबा, तुमचं पत्र आले.
मला एवढं वाचून देशील का?
नाही, मला खूप काम आहे.
मला एवढं वाचून देशील का?
नाही आहे अहो, मला खूप काम आहे.
म्हातारे, म्हातारे, आपल्या लेकाचं पत्र आलं.
अरे बापरे, मला तर वाचताच येत नाही. तुम्ही असं करा, आपल्या गावातल्या पाटलीनबाईंकडे जावा.
पाटलीनबाई, मला एवढं पत्र वाचून देसाल का?
अरे, हे राहू दे साईडला. आपला वाडा केवढा घाण झालाय, तेवढा साफ करून घे.
झालं लुटून.
अरे, मला आत्ता आठवलं की वाड्याच्या बाहेर पोते आहेत, तेवढी वाड्यात आणून ठेव.
झालं ठेवलं.
मला एक काम आठवले, मला बाहेर जायचे.
मला एवढं वाचून देसाल का?
मला बाहेर जायचे.
पाटलीनबाईंनी पण नाही वाचलं.
मग असं करा, आपल्या गावातल्या राजू दुकानदाराकडे जावा.
मला एवढं वाचून देचाल का?
अरे, बोल की काय.
मला एवढं वाचून देचाल का?
मला काम आहे म्हण की.
मला काम आहे. राजू दुकानदारांनी पण नाही वाचून दिलं.
अरे बापरे, मग असं करा, आपल्या गावातल्या डॉक्टरबाईंकडे जावा.
बाई, एवढं पत्र वाचून द्या.
नाही नाही, आम्हाला काम आलेले आहे, आम्ही बाहेर जातो.
पेशंट तपासायचं आहे असं सांगायचं काहीतरी कारण, किंवा बाहेर जायचं आहे.
मग आपण असं करूया, आपल्या गावातल्या गुरुजींकडे जाऊया.
गुरुजींच्याकडं. हां.
गुरुजी, एवढं वाचून देताल का?
हां, खाली बसा, खाली बसा, बरोबर.
मुलगा तर शहीद झाला.
मोठ्यानं रडायचं असतं. बघ आता. ए, हसताय कशाला तुम्ही? हां, चला पुढं. आता ते ओळख वगैरे सगळे सांगा बघू आता ओळख कशी. हातात पाटी घ्यायची आहेत लवकर.
एक झाला.
पण आम्हाला त्याचं दुःख आहे, पण आम्हाला वाचता येत नाही.
लिहिता येत नाही.
लिहिता येत नाही याचं दुःख आहे.
म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे. हां, चला.
म्हणून आपण शिक्षण घेतलं पाहिजे.
हां, आता घोषवाक्य, घोषणा द्या.
हां, नाही पाठ केलं त्यांनी. हां, बरं, जेवढं आहे तेवढं पाठ ते तर बोला.
अबकड शिकूया.
म्हणा तुम्ही बाकीचे.
साक्षर बनवूया.
म्हणा.
अबकड शिकूया.
म्हणा. चला पुढं.
एक पेड.
हां, साक्षरतेबद्दलच द्या.
देशाचा होईल विकास.
समिधा, ते वाचा वाक्य.
मजबूत शिडी.
शिक्षण ही मजबूत शिडी. बघा, मॅडमनी वाक्य चांगलं केले. हां, चला पुढं. अजून दुसरी नाही.